हाय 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 करा, हाय करा. आम्ही चाललोय गणपती बाप्पाला.
गेल्या वर्षीच्या डिसेंबर महिन्यामधले आम्ही गेलो होतो टिटवाळ्याला, तेव्हाचा हा व्हिडिओ आहे.
टिटवाळ्याला. चला आमच्या सोबत तुम्ही पण.
हा व्हिडिओ मी आता एक वर्षानंतर पोस्ट करत आहे. याचं कारण नक्की काय आहे तुम्हाला पुढे समजेलच.
येऊ दे ना, आपल्याला कुठे उचलून जायचंय.
बघा, डोंबिवलीवरून आम्ही ट्रेन पकडली होती टिटवाळा. सकाळची 7:14ची ट्रेन पकडली होती. ट्रेनमध्ये पण खूप मजा मस्ती करत आम्ही गेलो होतो. आम्ही सर्वजण एकत्र भेटू आणि रील होणार नाही असं तर कधी होणारच नाही. भरपूर रील काय,
नारियल का पानी पिएगी? केतारी का जूस पिएगी? आई तरसना का पानी पिएगी? अरे तब तू क्या पिएगी रे?
रील काढता काढता वेळ कसा गेला समजलंच नाही आणि आम्ही पोचलो टिटवाळा स्टेशनला.
नारियल।
आता आम्ही स्टेशनला आलेलो आहे, टिटवाळा स्टेशनला. आम्ही चाललो आता टुवर्ड्स गणपती मंदिर.
गणपती बाप्पा,
गणपती बाप्पा बोला,
गणपती बाप्पा मोरया,
मंगलमूर्ती. आता आम्ही एक्सपिरियन्स करतोय टांग्याचं. कसं वाटतंय विद्या?
एकदम छान. सुरेख.
आठवण आली की नाही लहानपणीची?
हो, आली आली आली.
त्याच्यानंतर आम्ही बसलो टांग्यामध्ये. टांग्यामध्ये तर खूप छान वाटलं.
छान वाटतं ना, खूप गार वाटतं आज.
जवळजवळ एक 10 ते 20 वर्षानंतर मी टांग्यामध्ये बसली असेल.
खूप वर्षाने आम्ही टांग्यामध्ये बसलो.
हो, रुचिताकडे.
खूप छान वाटलं मला आणि ते पण मैत्रिणीसोबत म्हटलं तर खूपच मजा वाटली.
कसं वाटतंय सविता?
विजू,
खूप छान वाटतंय. खूप दिवसांनी आम्ही एकत्र भेटतोय.
खूप मस्त वाटतंय हा. सकाळ सकाळ एकदम छान वाटतंय, फ्रेश.
थंडी पण वाजते जाम.
थंडी पण वाजते त्याची, पण ठीक आहे, मैत्रिणींमध्ये थंडी लागत नाहीये.
पण आम्ही स्वेटर पण नाही घेतले.
नाही, मी दुपट्टा आणलाय हा. मी दुपट्टा आणलाय पण बांधलं नाहीये. आज थंडी जास्त की मैत्रीण जास्त असं नाही. आज मैत्रिणी आज मैत्रिणींची गरमी आहे.
मैत्रीची गरमी आहे तिला.
तुम्हाला नाही. दादा हळू हा.
तर गुगल पे करू.
हा.
आता चल ना.
बघा, अशा प्रकारे आम्ही पोचलो मंदिराजवळ आणि आम्ही निघालो
चला टिटवाळा आला, चला चला.
आणि तिथे हे पण आहे माहिती का,
मंदिराकडे क्रॉस करून. आतापर्यंत सर्व व्यवस्थित होतं, सर्व काही व्यवस्थित झालेलं आणि छान वातावरण होतं, ते एकदम गारगार वाटत होतं, धुकं पसरली होती आणि जवळजवळ मंदिराकडे कोणीच नव्हतं, मीन्स अजून एवढी गर्दी अशी वाटत नव्हती.
तिथे हे तलाव पण आहे माहिती का, बोटिंग वगैरे पण आहे. पण आता पोरांना सोडून आलो ना उष्ट
त्यामुळे आम्ही आनंदात होतो सर्वजण आणि निघालो मंदिराच्या गेटच्या आतून.
अगं ब्लॉक करला की नाही?
आणि या रुचाला पडले आहे ब्लॉगचं, ब्लॉग तर म्हटलं चालूच आहे.
करते ना, हे काय चालूच आहे.
अशा प्रकारे आम्ही आतमध्ये आलो आणि देवासाठी आपला प्रसाद, हार आणि नारळ आम्ही घेतले, प्रसाद पण घेतला. सर्वांनी जसं जसं जमेल तसं त्यांनी घेतले.
चला आता आम्ही मस्तपैकी गणपतीच्या मंदिरात आता एंट्री करतोय.
आणि अरे बापरे, माझा एकटीचा व्हिडिओ काढला आणि माझ्या मैत्रिणींचा राहिलाच ना हो, आता ह्यांचा पण पुरत काढायचा.
या
चला मॅडम, चला चला.
इकडून इकडून. गणपती बाप्पा गणपती बाप्पा गणपती बाप्पा.
मोरया मोरया मोरया.
Bye bye.
नको, पैसे नाही आणले पण तिकडे कॅश
मला इकडे एक काका मिळाले, ते जास्वंदाचं हार विकत होते, पण माझ्याकडे कॅश नव्हती.
चालेल ना.
पण ते म्हणाले नाही, तुम्ही आलात तर येताना दिलं तरी चालेल. मग मी एक जास्वंदाचा हार पण घेतला गणपतीसाठी. बघा ना, आमच्या सर्वांचे चेहरे किती आनंदात दिसतात आहे. एकत्र भेटलो भरपूर दिवसाने म्हणून आमच्या आनंद पोटात माझ्या मावेना मावेना असं झालंय सर्वांचंच.
एवढीच आठवण गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
अशा प्रकारे आम्ही मंदिराच्या गाभाऱ्यात शिरलो, पण बघून मला खूप खरंच आश्चर्यच वाटलं, कारण का बघा ना, काहीच गर्दी नव्हती.
अशा प्रकारे आम्ही एंट्री केलेली आहे,
जसं काही गणपती बाप्पाला आम्हाला पूर्णपणे चांगलं दर्शन द्यायचं होतं आणि लवकरात लवकर घरी जायचं होतं, त्या हिशोबाने आम्ही विचार करत असतानाच गणपतीचं मंडप पूर्णपणे रिकामे होतं, म्हणजे अक्षरशः आम्हीच तिथे होतो असं मला वाटत होतं.
पण आज अजिबात गर्दी नाही आहे आम्हाला. डायरेक्ट दर्शन आहे, डायरेक्ट दर्शन,
खूप आश्चर्य वाटलं मला. मला पहिल्यांदा असं मोकळं भेटलं होतं.
डायरेक्ट दर्शन. पकड का जरा एक मिनिट.
आतमध्ये कॅमेरा तर अलाउड नव्हता, पण मी बाहेरूनच जमेल तसं गणपतीचं व्हिडिओ काढण्याचा प्रयत्न केला आहे. तरी तुम्ही गोड मानून घ्या आणि तेवढंच दर्शन घ्या. गणपती बाप्पा मोरया.
अशा प्रकारे खूप छान दर्शन झाल्यामुळे मन एकदम तृप्त झालेलं होतं. बोलतात ना, देवाच्या गाभाऱ्यात एक वेगळी शक्ती असते, तसंच आमचं पण झालं होतं. मन एकदम भरून आलेलं माझं, तर एकदम डोकं आणि मन एकदम शांत वाटत होतं आणि एकदम असं रिफ्रेश झाल्यासारखं वाटत होतं. आणि थोडा वेळ आम्ही तिथे बसून मग आम्ही पुढच्या दर्शनासाठी निघालो.
व्हिडिओ.
बाजूला शंकराचं शिवलिंगाचं दर्शन घेतलं. खूप छान सजवलं होतं शंकराचं शिवलिंग आणि ते दर्शन घेऊन आम्ही बाहेर आलो.
कसं झालं दर्शन?
खूप छान झालं आणि शांततेत झालं.
आमच्या मुलांना छान मार्क मिळू दे, व्यवस्थित. आम्ही नेक्स्ट टाइम पुन्हा येऊ बाप्पा.
गणपती बाप्पा, मंगलमूर्ती,
मुलांना घेऊन येऊ.
बघा, हेच ते कारण आहे जे विजूने बोलले स्वतःच्या तोंडाने की गणपती बाप्पा, आमची सर्व मुलं व्यवस्थित पास होऊ दे, आम्ही पुन्हा तुझ्या दर्शनासाठी येतो आणि मुलांनाही घेऊन येतो.
उंदीर मामा की खाण्यापिण्याची.
पण बघा, अजून एक वर्ष होत आलं तरीसुद्धा ह्यांना ह्या नवसाचा विसर पडलेला आहे. म्हणून हा व्हिडिओ एक वर्षानंतर टाकण्याचं कारण हेच आहे की त्यांना त्या नवसाची आठवण करून देण्यासाठी मी मुद्दाम हा ब्लॉग टाकत आहे. नाहीतर मी खरं सांगू, मी हा ब्लॉग टाकणारच नव्हती. पण माझ्या मैत्रिणींना खरंच हे आठवण करून द्यायला पाहिजे ना, की बाबा तुम्ही काहीतरी विसरताय, म्हणून मी हा व्हिडिओ टाकत आहे. अशा प्रकारे आम्ही दर्शन घेऊन झाल्यानंतर बाजूच्या लायब्ररीमध्ये थोडासा फेरफटका मारला. तिकडचे वस्तू चेक केले काय काय आहेत असं. आपल्याला जर काही लागत असेल त्याच्यातून आम्ही घेतलं. माझ्या मैत्रिणी देवाची पुस्तकं घेतली आणि मी देवाचं अष्टगंध घेतलं, कारण देवाकडून नेलेलं खूप चांगलं असतं ना म्हणून.
अनु आली असेल मला फोडणी बसली.
मग त्याच्यानंतर आम्ही निघालो.
दिले दिले दिले.
आता प्रत्येकाला द्यायचं.
हे बघ ग सविता, तो व्हिडिओ आहे बघ. एकीने एकीने असं गळ्यात हे टाकाय, एकीने हात टाकायचा, लगेच दुसरीने, लगेच तिसरीने, असा कर व्हिडिओ. कुठलं तरी गाणं टाकते आम्ही त्याला.
बळ बाई.
तेच म्हणून पहिला मोबाईल पकडला.
नाही तर जेवढे फोटो आहेत तेवढे सगळे.
अगो, गोव्याला माझा मोबाईल पडणार होता बोटीमध्ये चढताना, ब्लॉक करताना. विजू.
हाय. ती मग मागणं गेली.
ते भारी मी
हा बघा आमचा विक्रम वेताळ कसा लटकला आहे.
झाला फोटो झाला, चला.
लोग पागल ही समझ लेंगे तो क्या हर्ज है, मगर आनंद को जियो चाहे कोई कीमत चुकानी पड़े।
इथे आम्ही छान छान रील केले,
पागल समझे जाओ तो समझे जाओ, सूली लगे तो लग जाए, आनंद एक मनुष्य को सूली।
खूप छान वाटलं.
उलझे काहे रे मैं हूँ सूरत में तुझसे बढ़ के कहीं, तेरी तू है जवां तो मैं भी सजीला कुछ कम नहीं हो उलझे।
विद्याला पण रील करायला भाग पाडला आम्ही.
साल खत्म होने वाला है, अगर कोई गलती हो गई हो तो आके माफी मांग लेना.
लोग हमसे जलते हैं, जलते हैं इस बात पे, क्यों इतने ज्यादा खूबसूरत लगते हैं हम साथ में.
आता आम्ही आलो हॉटेलमध्ये नाश्ता करायला.
एवढे सर्व रील काढून झाल्यानंतर आम्हाला लागली होती खूप जोराची भूक, त्यामुळे आम्ही थेट शिरलो हॉटेलमध्ये.
कडकडून भूक लागली. छान आहे पण मस्त आहे. कांदा भजी.
मस्तपैकी पोट भरून नाश्ता केला.
छान आहे मिसळ.
मग माझ्या सबस्क्राईब लोकांना सर्वांना माहिती पडलं पाहिजे ना आम्ही काय काय केलंय ना ग सविता.
खूपच छान, खूपच छान.
सगळे आला ग, आला आमचा मेंदूवडा आला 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 आला.
ह्यांचा मेंदू वडा आला.
त्यांचा मेंदू आहे का?
वडा बनवून आलाय तो.
मेंदू ताटात आहे त्यांचा.
त्यांचा मेंदू आहे का?
पलतो बाप्पा चाहते.
काढते.
चाहते चाहते.
ए भाजी मिरची, ए भाजी मिरची, ए भाजी मिरची,
कांदा भजी. हा.
ए मिरची.
ए सविता, ए विद्या, मिरची की खुर्ची, मिरची की खुर्ची.
वाव, यम्मी यम्मी.
हे करा यम्मी.
आणि कांदा की.
अरे ब्लॉक ना.
अच्छा, नाही डुकरा पण वगैरे रखे.
ह्यांना कट करणार मी आता.
ए खा सविता.
अच्छा.
आता आम्ही आलो तलावाजवळ.
तलाव.
तलाव, पण आम्ही बोटिंग नाही करणार आहे. भीती वाटते आता सध्या जरा. एक एक नाही, आता एक एक गोष्टी असे ऐकायला मिळतात, मग आपले आता डेअरिंग होत नाही आता.
वातावरण पण थंड आहे. हो, त्या दिवशी बोट बुडाली नाही का?
नो बाबा, नो नो नो. त्याऐवजी आम्ही इथे थोडा वेळ घालवू, हां, गप्पे शप्पे मारू, रील काढतो, गप्पा मारतो आणि मग आम्ही जातो घरी.
फिरतो, गप्पा मारतो, गप्पा. हा, आणि गप्पा मारतो घरी.
ए विजू, नको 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 विजू, नको नको विजू नको, तुला पाहिजे तर मी सगळं देते. नको नको विजू नको.
ढकलते स्वतः नको विजू म्हणे.
साली व्हिडिओ करते.
अशा प्रकारे आमचं टिटवाळ्याचं गणपतीचं दर्शन झालं होतं.
आता आम्ही परत चाललोय
तुम्हाला जर हे आमचे व्हिडिओ आवडले असतील तर नक्कीच फॉलो, लाईक अँड शेअर करा.
घरी. घरी परतीचा प्रवास चालू झाला आता.
Thank you.
फिर कब मिलोगे जब
आणि मैत्रिणींनो, तुम्ही कधी आता परत आपलं नवस फेडायला जायचं आहे, लवकरात लवकर ठरवा.
कल मिलो या परसों, परसों नहीं फेब्रुवारी में.
आपण परत एन्जॉय करूया, धमाल करूया, मजा करूया, मस्ती करूया. Okay, bye, tata, see you.
ट्रेननी प्रवास करणार.